आळवे मिठाईवाले. इथून गेट आहे कणकवली. थोडं पुढे आल्यानंतर इथे गेट आहे हा. या गेटने तुम्ही आतमध्ये प्रवेश करू शकता. आरामात इथून वर जाऊ शकता. वर जाणार फर्स्ट फ्लोअरला तुम्ही देवीचं दर्शन घेणार आणि तसेच मग तुम्ही रिटर्न येणार. नमस्कार मंडळी, आपला संपूर्ण महाराष्ट्र या तळकोकणातील दोन जत्रांची आवर्जून आतुरतेने वाट पाहत असतो. त्या दोन जत्रा म्हणजे एकतर श्रीदेवी भराडी मातेची Aanganewadichi jatra आणि कुणकेश्वरची यात्रा. तर उद्या आहे नऊ फेब्रुवारी आणि उद्या आहे श्रीदेवी भराडी मातेची जत्रा आणि या जत्रेला असंख्य भाविक या आंगणेवाडी गावामध्ये येणार आहेत. तर या जत्रेचं का कशा प्रकारे नियोजन केलेलं आहे तो आज आठ तारखेपासून आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. बरीचशी माहिती तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न करणार आहे आणि नऊ तारखेला सकाळीच हा व्हिडिओ रिलीज करण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून हा व्हिडिओ रिलीज झाल्यानंतर काही लोक जी या ठिकाणी आलेली आहेत त्यांना बरीचशी माहिती या जत्रेबद्दल मिळेल किंवा ज्यांना यायला नाही जमलं त्यांना देखील या जत्रेतली जी मजा आहे ती बघता येईल. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा.
श्रीदेवी भराडी मातेच्या दर्शनासाठी आलेल्या सर्व भाविकांचे सिंधुदुर्ग पोलीस दलातर्फे हार्दिक स्वागत. जत्रेस येणाऱ्या भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून आम्ही या सूचना प्रसारित करीत आहोत. आपण जर मालवणच्या दिशेने जत्रेत येत असाल तर Malvan बेळणे रोडवरील बिळवस तिठा क्रमांक एक वरून डाव्या बाजूस आंगणेवाडी गावाच्या दिशेने वळायचे आणि याच रस्त्याने दोन किलोमीटर पुढे आल्यास आपल्या डाव्या बाजूस निदर्शनास येते ते पे अँड पार्किंग. येथे आपली वाहने पार्क करून मंदिराच्या दिशेने पायी जायचे आहे. याच पार्किंगच्या पुढे Malvan एस टी डेपोची उभारणी केली आहे. या डेपोच्या पुढे अत्यावश्यक वाहनांशिवाय कुठल्याही वाहनाला प्रवेश नाही आणि येथेच अग्निशमन दलाची गाडी उभी करण्यात येणार आहे. जर तुम्ही कणकवलीच्या दिशेने जत्रेत येत असाल तर Malvan बेळणे रोडवरील बिळवस थिटा क्रमांक दोन येथून तुमच्या उजव्या बाजूला आंगणेवाडी गावाच्या दिशेने वळायचे आहे. या मार्गाने थोडे पुढे आल्यावर पे अँड पार्किंगची व्यवस्था केली आहे. या पार्किंगला लागूनच कणकवली डेपोची उभारणी केली आहे. येथे देखील अत्यावश्यक वाहनांशिवाय कुठल्याही वाहनाला पुढे प्रवेश नाही.
जर तुम्ही मसुरे देऊळवाडा दिशेने येत असाल तर तुमच्या उजव्या बाजूला पार्किंगची व्यवस्था केली आहे. याच बाजूस असणाऱ्या डेपोला लागूनच अग्निशमन दलाची गाडी उभी असणार आहे. मंदिराच्या मागील बाजूस कणकवली मसुरे तिठ्याच्या बाजूलाच पोलीस नियंत्रण कक्षाची उभारणी केली आहे. आपल्याला कोणतीही संशयास्पद वस्तू किंवा व्यक्ती आढळल्यास आपण येथे संपर्क करू शकता किंवा एकशे बारा या क्रमांकावर संकटाच्या वेळी कॉल करू शकता. पोलीस कक्षाच्या मागील बाजूस आपल्याला वैद्यकीय सेवा पुरवण्यासाठी आरोग्य विभाग जिल्हा सिंधुदुर्ग आपल्या सेवेत सज्ज आहेत. मंदिराच्या मागील बाजूस या जागेत दोन अँब्युलन्स सेवा देखील पुरवली जाणार आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट, रात्री नऊ ते एक या कालावधीत धार्मिक विधी आणि महाप्रसाद करिता देवीचे दर्शन बंद असते, तरी जत्रेस येताना आपण तसे नियोजन करावे. येणाऱ्या भाविकांना देवीचे दर्शन सुरळीत घेता यावे तसेच त्यांची कुठेही गैरसोय होऊ नये यासाठी आंगणेवाडी कुटुंबीय, ग्रामस्थ, जिल्हा प्रशासन व सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस प्रशासन एकत्रित येऊन जत्रेआधी संपूर्ण नियोजन करतात. आपली कोणतीही तक्रार व सूचना असल्यास आमच्या पोलीस नियंत्रण कक्षास नक्की संपर्क करा.
तर मित्रांनो, जत्रेमध्ये दुकान लागायला सुरुवात झालेली आहे. जत्रेचं नियोजन कसं आहे याची संपूर्ण माहिती आपण सिंधुदुर्ग पोलिसांमार्फत घेतलेली आहे. छोटी छोटी इकडे दुकानं आहेत, छोटे छोटे आपल्या जिल्ह्यातले तालुक्यातले व्यावसायिक देखील आलेले आहेत. आपण थेट आधी मंदिराच्या दिशेने जाऊया. थोडं पुढे आल्यानंतर आपण Malvan च्या दिशेने आलेलो आहोत. इथून ही लाईन लाईनीला सुरुवात होते भक्तगणांसाठी. Malvan प्रवेशद्वार गेट नंबर एक. अजून लोकांचा दुकानांचा सेटअप लावायचं काम चालू आहे, त्यामुळे येताना आपण काही दुकानांना भेट देऊया. काही चांगले व्यापारी आहेत, सगळेच चांगले आहेत नो डाऊट, पण आपल्या ज्या ओळखीचे आहेत त्यांची नक्कीच तुम्हाला व्हिडिओमध्ये गाठभेट घालून देतो. मित्रांनो, आपण एंड पॉईंटला आलेलो आहोत कणकवली साईडच्या. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं की इथून कुठल्याही गाडीला एंट्री नाही आहे, अत्यावश्यक सेवा असणाऱ्या गाडीला सोडून. त्यामुळे जर तुम्ही बसने उतरला तरी या साईडला डेपो आहे, पार्किंग तुमचं इथे आहे. या बॅरिकेडच्या पुढे कोणालाही जाता येणार नाही आणि इथून ही सगळी दुकानं चालू होत आहेत. तर अशी बरीच हॉटेल्स, छोटी छोटी दुकानं या जत्रेमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. श्रीदेवी भराडी मातेच्या भक्तांचे हार्दिक स्वागत. इथे बिसलरी पाण्याचं वा बिसलरी पाण्याचं वाटप आहे, मोफत पाणी वाटप. तर तुम्हाला पाणी येताना जर पाणी हवं असेल तर इथे मोफत पाणी वाटप आहे जस्ट स्टँडच्या पुढे.
अशी छोटी छोटी दुकानं थाटली जात आहेत. जयेश फर्निचर हे आपलं नाटक कणकवलीमधले आहेत. छान फर्निचर आहे यांच्याकडे, विळ्या बिळ्या आहेत. वर स्पीकर चालू आहे त्याच्यामुळे कदाचित माझा आवाज येणार नाही. तर इथे वैद्यकीय केंद्र आहे, ते त्याची देखील आपण माहिती घेऊया. छोटे छोटे हॉटेल्स, शेतकी हत्यारं मिळणारं दुकान, भरपूर काही काही आहे. चटईवाले आहेत, चटईवाले. तर इथे वैद्यकीय मदत पथक, त्याबद्दल थोडी माहिती घेऊया.
नमस्कार, मी doctor Jagruti Sudhakar Dhoke, R B S K medical officer. या ठिकाणी आंगणेवाडी जत्रेत आमचं पथक क्रमांक, आरोग्य पथक क्रमांक चार आहे. इथे वैद्यकीय मदतीसाठी आपण तुम्हाला सर्व सेवा सुविधा मिळू शकतात. त्याचबरोबर आमच्या एन एम आहेत, सी एच ओ आहेत, एम पी डब्ल्यू आहेत. तुम्हाला कोणत्याही प्रकारची आरोग्य सुविधा हवी असेल तर तुम्ही येथे सात बूथ आहेत, कुठल्याही ठिकाणी तुम्ही संपर्क करू शकता.
नमस्कार, मी प्रमोद काटे, शिवशंभो विचार मंच मुंबई महानगर संयोजक. छत्रपती शिवाजी महाराज गावाखेड्यात आपल्या सगळ्यांपर्यंत पोचावे यासाठी शिवशंभो विचार मंच अध्ययन गट आणि अभ्यास गट या विषयासाठी काम करत असते. आमचं शिवप्रदर्शन आहे, साधारणतः पावणे दोनशे टेबल लागेल एवढं साहित्य आहे. आज आपल्या जत्रेनिमित्त आपल्या सगळ्यांना शिवाजी महाराजांचा कुठेतरी काहीसा झलक आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. काही प्रदर्शनामध्ये शस्त्र आहेत, किल्ल्यांचे सुंदर मॉडेल्स आमच्याकडे आहेत, त्यातले काही मॉडेल्स आणि तुम्हाला सगळे साहित्य विक्री, पुस्तक विक्री या इथं विविध फार सुंदर अँटिक विषय विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आपण सर्वांनी या जत्रेनिमित्त या शिवदालनाला भेट द्यावी. शिवदालनाला भेट देत असताना आपण सुद्धा आपल्या इथं अशा प्रकारचं शिवप्रदर्शन आयोजित करू शकता. फार सुंदर छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रदर्शन आपण आयोजित करत असतो. धन्यवाद.
नमस्कार, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जाज्वल्य पराक्रमांवर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदुत्वावर एक उत्तरेमधनं कवी येतो आणि तो कवी छत्रपतींसोबत रायगडावर तीन वर्ष राहतो. त्या नाव त्या कवीचं नाव कविराज भूषण. आणि या कविराज भूषणाने छत्रपतींवर एक काव्यग्रंथ रचला. त्या काव्यग्रंथाचं नाव शिवभूषण. आणि या शिवभूषण या काव्यग्रंथावर छत्रपतींचा वैभवशाली जाज्वल्य असा इतिहास, त्यांचा असा पराक्रम उलगडणारं हे महानाट्य मालवणातले आणि सिंधुदुर्गामधले सगळे कलाकार, जवळजवळ साठ कलाकार यामध्ये आहेत आणि हे महानाट्य आपल्यापाशी आम्ही घेऊन आलो आहे. या महानाट्याचे अजूनपर्यंत चार प्रयोग झाले आणि चारही प्रयोग अत्यंत हाऊसफुल झालेत. आणि या महानाट्याचा पहिला व्यावसायिक शो येत्या एकोणीस फेब्रुवारी शिवजयंती, जी दिनांकानुसार येते, हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. एकोणीस फेब्रुवारी महाराष्ट्राच्या दृष्टीने किती महत्त्वाचा दिवस आहे. आणि या दिवशी शिवजयंती दिवशी वेंगुर्ला येथे एक मोठा शो आयोजित केला केला गेलेला आहे आणि दुपारी तीन ते सहा कार्यक्रम आहे, हा प्रयोग आहे आणि या प्रयोगाला सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावं. यापुढीलही कार्यक्रमासाठी आम्ही तयार आहोत. आमची टीम तयार आहे, आमची सगळी टीम जी शिवप्रेमाने भारलेली आहे अशी टीम तयार आहे. तुम्ही कधीही संपर्क करा, आम्हाला आवडेल. आणि संपर्कासाठी हा जो आमचा नंबर आहे जो चौऱ्याण्णव दोनशे चोवीस पस्तीस सहाशे अठ्ठ्याण्णव सत्याहत्तर पंधरा ब्याऐंशी नव्याण्णव नव्याण्णव संपर्क करा. जय शिवराय.
चला थोडं पुढे आल्यानंतर बंटी कांबळी आहेत आपल्याबरोबर. नमस्कार बंटी कांबळी. आवाज दोन माईक लावूया की हा माईक काढतो मी तर. कुठे आहे आपला शॉप त्याबद्दल माहिती.
आपलं शॉप कणकवली स्टँड म्हणजे कणकवली बस गाड्या जिकडे थांबतात त्याच्यापासून एक दोन मिनटाच्या लाईट आली. लकी तू असं येत जा रे, लाईट आली, पाय पायगुण बघ कसला आहे. दिवसभर आता ह्याला इकडे ठेवून देणार आहे म्हणजे लक्ष्मी, कारण त्याचं नावच लक्ष्मीकांत आहे. तर आता आमचं शॉ स्टॉ स्टॉल हयच असा एक सात आठ दुकानं असतील ना सोडली तर, सात आठ दुकानं सोडली तर कणकवली साईडने आपला स्टॉल असा तीन साडेतीनच्या आसपास आता लावतलो, म्हणजे चालू होताला सगळा.
हां,
आता लावूक घेतलो आम्ही. रोहितची वाट बघतोय आणि अक्षयची वाट बघतोय. पाने
तर उद्या सगळ्यांना आवाहन कर या.
नक्की येवा आणि आपल्याकडनं मराठी मालवणी भाषेतली कोकणी Konkan रिलेटेड जी असत टी शर्ट ती घेवा आणि जत्रेत ती घालून फिरा. कुणकेश्वरच्या फिरा, हय घेवा आणि थंय कुणकेश्वरच्या फिरा.
तर इथे देखील खाजाची दुकानं आणि चालू झालेली आहेत. सिंधुदुर्ग बँकेचे काही स्टॉल आहेत इथे, ते आपण बघूया. जिल्हा बँक, सिंधुदुर्ग बँक नाही, हे काय आहे, महिला बचत गटाचं स्टॉल आहे. पण इथे दरवर्षी सिंधुदुर्ग जिल्हा बँक सगळ्यांना हे स्टॉल जे आहेत ते उपलब्ध करून देते. तर असे हे सगळे महिला बचत गटवाले आहेत, वेगवेगळ्या गावातनं आलेल्या या सगळ्या महिला आहेत आणि ते या ठिकाणी आपण बनवलेल्या वस्तू त्यांचे स्टॉल लावले जातात. हे स्टॉल तुम्ही प्रत्यक्षात येऊन बघाच नंतर जेव्हा तुम्ही जत्रेला याल. या सगळ्या उद्योजक महिला आहेत. इथे बघा, इथे मसाले देखील आहेत. बरेचसे प्रोडक्ट या महिला आपापल्या गावातनं बनवून या ठिकाणी हे प्रोडक्ट घेऊन आलेले आहेत. नमस्कार ताई, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Malvani Life यूट्यूब चॅनलमध्ये. आपण रिसेंटली जो व्हिडिओ केलेला मातीच्या भांडीचा, तो ताईंबरोबरच केलेला. त्या व्हिडिओमध्ये तुम्ही सगळ्यांनी ता-, ताईंना पाहिलंच आहे. ताई, हा जो स्टॉल आपल्याला उपलब्ध करून दिला, हा कोणी उपलब्ध करून दिलेला आहे?
हा ना नाबार्डच्या सिंधुदुर्ग बँकेचं आहे हा.
अच्छा, आपली जी जिल्हा बँक आहे सिंधुदुर्ग बँक, आणि याचा काही पैसे आकारले जातात का तुमच्याकडे?
हो महिला हो सिंधुदुर्ग. नाही, पैसे आकारले जात नाही. सर्व महिलांना मोफत आहे इथे जेवणा.
अच्छा, मोफत ही व्यवस्था तुम्हाला केली जाते.
हो, मोफत व्यवस्था केलेली आहे.
प्रत्येकाला एक चांगली स्पेस त्यांनी दिलेली आहे आणि याचा कुठलाही पैसा घेतला जात नाही.
हो, स्पेस दिलेली आहे महिलांना. नाही घेतलं जात नाही.
इवन तुमच्या जेवणाची व्यवस्था इथे केली,
जेवणाची पण व्यवस्था, चहा पाणी सगळं असतं इथे.
सगळं तुम्हाला या नाबार्डतर्फे केलं.
हो, टोटल. आणि आम्हाला चांगलं त्यांनी उत्पन्न हे करायला हे केलेलं आहे.
अच्छा, thank you so much. या बाजूला पण काही दालनं आहेत, इथे देखील तुम्ही भेट द्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एंट्रन्सलाच आपल्या जिल्हा बँकेचा ए टी एम देखील आहे. जर तुम्हाला कॅशची गरज लागली, इथे नेटवर्क आहे बी एस एन एलचं, जीपे का बऱ्याच ठिकाणी आहे, पण तुम्हाला जर कॅशची गरज लागली तर ए टी एमची सेवा देखील पुरवली गेली आहे. आणि इथे देखील बरीचशी दालनं आहेत, नक्की येऊन या सर्व दालनांना तुम्ही भेट द्या. Kshitij Junari in the house. नमस्कार. नमस्कार.
अधिराज
नमस्कार अधिराज कांबळी, काय खाल्लात? व्हेज मंचुरियन आहे की चिकन मंचुरियन आहे?
Veg Manchurian, no chicken. प्रकट दिन आहे तो आज, बोल ना.
काय आहे, व्हेज आहे की?
व्हेज.
नक्की.
प्रकट दिन आहे.
आम्ही हळूहळू पुढे चाललो आहोत. आळवे मिठाईवाले, इथून गेट आहे कणकवली. थोडं पुढे आल्यानंतर इथे गेट आहे हा. या गेटने तुम्ही आतमध्ये प्रवेश करू शकता दर्शनासाठी. हे स्पीकर आले की मला भीती काय वाटते कॉपीराईट यायचा. हॉटेल्स आहेत इथे आणि या ठिकाणी आपल्या दादांचा मिठाईचं दुकान आहे, वर्धम मिठाई. अक्षय वा नेरूरकरचे शेजारी आहेत हे सगळे. ही सगळी दुकानं बघून घ्या, म्हणजे उद्या जत्रेला आल्यानंतर तुम्हाला कुठे काय घ्यायचं आहे याची नक्कीच माहिती मिळेल. चला, इथे हे जे दुकान असं इथे चादरी आणि बऱ्याचशा गोष्टी मिळतात. थांबा, इथे जरा थांबूया आपण आणि इथे दादांना भेटूया. मित्रांनो, पुढे जो तिठा आहे, म्हणजे मसुऱ्याकडनं येणार आणि कणकवलीकडनं येणार तिठा, या तिठ्याच्या थोडंच बाजूला या ठिकाणी हे दुकान थाटलेलं आहे दादानी.
अडीचशे.
दादा नमस्कार, स्वागत आहे Malvani Life YouTube चॅनलमध्ये.
नमस्कार.
दादांबरोबर आपण व्हिडिओ बनवलेला, कसा रिस्पॉन्स होता लोकांचा?
खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला.
फोन कॉल्स येत आहेत?
हो, येत आहेत, चालू आहेत अजून.
येत आहेत, नक्कीच नक्कीच. तर या या दुकानात देखील तुम्ही विक्रीसाठी सगळं आलेलं आहे, जे आपण व्हिडिओत बघितले त्या सगळ्या गोष्टी.
विक्रीसाठी सर्व आणलेलं आहे. हो, त्याच्यापेक्षा पण जास्त गोष्टी आहेत, शो पीस वगैरे जास्त आहेत.
अच्छा, त्याच्यापेक्षा पण जास्त गोष्टी आहेत इथे.
बऱ्याचशा गोष्टी तुम्ही बघताय. तर या सगळ्या गोष्टी विक्रीसाठी इथे उपलब्ध आहेत. सगळ्या साईजचे पॉट्स बीट सगळं आहे, सगळं आहे, क्वांटिटीमध्ये सगळ्या गोष्टी आणलेल्या आहेत.
सर्व सर्व आहेत, बरेचसे क्वांटिटीमध्ये आहे.
मागे तुम्ही गोडाऊन केलंय का?
गोडाऊन केलेलं आहे.
बघूया आपण, एकच मिनिट. तर इथे हा डिस्प्ले आहे पूर्ण आणि दादांनी इथे गोडाऊन केलेलं आहे. या गोडाऊनमध्ये सगळ्या गोष्टी आणलेल्या आहेत, त्यामुळे बराचसा माल आहे. सो नक्कीच दुकानाला संपर्क करा. तर या तिठ्यावर आहे, तिठ्यावरनं देखील इकडे एक प्रवेशद्वार आहे. रेग्युलर जे भाविक आहेत, म्हणजे ज्यांच्याकडे पासेस नाही आहेत विशेष अतिथींचे, तर त्यांच्यासाठी इकडून देखील लाईन आहे. म्हणजे तुम्ही कणकवलीवरनं आलात या तिठ्यावर तर इथून इथून देखील तुम्ही आतमध्ये प्रवेश घेऊ शकता. आणि या समोरच जे मगाशी व्हिडिओत बघितलं ते पोलीस नियंत्रण कक्ष आहे. कुठलीही संशयास्पद गोष्ट तुम्हाला दिसली किंवा कुठलीही संशयास्पद व्यक्ती जर तुम्हाला दिसली तर नक्की आमच्या पोलीस नियंत्रण कक्षाशी संपर्क करा. मित्रांनो, आता आपण मंदिराच्या बरोबर मागील बाजूस आहोत. या ठिकाणी मंदिर आहे, तुम्ही ड्रोनमध्ये बघितलंच असेल. सो अशी ही दुकानं आहेत. इथे मोरजकर किराणा दुकान असं. सो हे दरवर्षी इथे किराणा दुकान असं, बरेच वर्ष हे व्यवसाय करतात आपल्या कट्टा बाजारपेठेमध्ये. इथे जे व्यावसायिक येतात त्यांच्यासाठी जे अन्नधान्य लागतं, कडधान्य लागत असेल, बिस्किट्स लागत असेल, चहा पावडर जे काही असेल, ग्रॉसरी, सो हे मोरजकरांचं दुकान दरवर्षी या ठिकाणी याच जागेवर असतं. आणि आपलं जे पोलीस नियंत्रण कक्ष आहे ना, तर त्याच्याच बाजूला या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक कक्ष आहे. तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल, तुम्हाला आराम करायचा असेल तर नक्की या ठिकाणी तुम्ही येऊन आराम करू शकता. ज्येष्ठ नागरिक कक्ष या वडाच्या झाडाखाली, म्हणजेच आपला पोलीस नियंत्रण कक्षाच्या बाजूलाच या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक कक्ष आहे. तर ॲक्च्युली हा एक्झिट गेट आहे. इथून जे भक्तगण बाहेर पडतात ते या टुवर्ड्स कणकवली साईडने बाहेर पडतात. सो हा एक्झिट गेट यावर्षी त्यांनी खूप छान अरेंजमेंट केलेली आहे एक्झिट गेटची. तो इकडून एक्झिट गेट आहे या बाजूने. आपण थोडं पुढे जाऊया आणि मंदिराच्या आजूबाजूला असणारी काही दुकानं बघूया आपण, ज्यामध्ये बरीचशी तुम्हाला मिठाईची आणि दुकानं आहेत. पावसकर मिठाई कट्टा, मालवणी मिठाई दुकान, नंदू माळवदे, वा, बरीच दुकानं तुम्हाला या ठिकाणी मंदिर परिसरामध्ये बघायला मिळतील. बरं, आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली, व्हिडिओ तर तुम्ही बघितलेच असेल की वैद्यकीय सेवा पुरवण्यासाठी ॲम्ब्युलन्सची व्यवस्था देखील या ठिकाणी केलेली असते. यांच्यासाठी देखील बिग थम्सअप. सगळीजण अगदी जीव लावून काम करत असतात. आपलं जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन जबरदस्त काम करत असतात आणि हे काम मी फार जवळून बघितलेलं आहे या सगळ्यांचे व्हिडिओ बनवत असताना, त्यामुळे मला यातली सगळी माहिती आहे आणि त्यांच्यासाठी बिग थम्सअप की ही जी प्रशासन यंत्रणा आहे ती जबरदस्त काम या ठिकाणी करत असते. मंदिराच्या परिसरात देखील अशी भरपूर दुकानं आहेत. आपण मंदिराच्या मेन गेटकडे जाऊया, ज्या ठिकाणी फक्त व्ही आय पी एंट्री असते. विशेष अतिथी जे लोक येतात तर त्यांची एंट्री इथून होते.
इथून विशेष अतिथींची एंट्री असते. या बॅरिकेडमधनं ते आतमध्ये जातात. या ठिकाणी आंगणेवाडीचा हा स्टेज आणि इथून तुम्हाला जे पासेस दिले जातात त्यांच्या लाईन्स सगळ्या इथून सुरुवात होतात या ठिकाणाहून. इथून तुम्ही मंदिरातनं दर्शन घेऊन आरामात दर्शन घेऊन बाहेर पडू शकता त्या बाजूने. सो ही जी लाईन व्यवस्था आहे ती विशेष अतिथींची आहे. त्याच्यानंतर जी वर्ण लाईन येते ती आपले जे भक्तगण आहेत त्यांच्यासाठी आहे. अशी बरीच चांगली व्यवस्था आंगणे कुटुंबियांकडनं केली जाते. आपण मंदिराच्या मागील बाजूस आहोत आणि या ठिकाणी बाहेर पडल्यानंतर, एक्झिट झाल्यानंतर या ठिकाणी देणगी कक्ष आहे. तर या देणगी कक्षाकडे तुम्ही देणगी जर तुम्हाला द्यायची असेल या मंदिरासाठी तर तुम्ही नक्कीच हे देणगी कक्ष या ठिकाणी केलेलं आहे आणि या ठिकाणी ऑनलाईन देणगी देखील स्वीकारली जाईल. तुळाभाराची जी लाईन आहे ती अशी मागून येऊन मंदिराच्या मागून तुम्ही लाईनीत उभे राहू शकता. तुळाभाराची लाईन म्हणून तिथे लिहिलेलं आहे. तिथून येऊन या ठिकाणी तुळाभार होतो समोर, तर इथे तुळाभार करू शकता. आता आपण एक्झिटला जाऊया. एक्झिटला या वर्षी खूप सुंदर नियोजन त्यांनी केलेलं आहे एक्झिटचं. इथून तुम्ही वर चढलात, असे वर आलात इकडून की इथून बाहेर एक्झिट बघा या बाजूला. आणि या एक्झिट गेटकडेच या ठिकाणी ही तुळाभाराची लाईन आहे. I think हीच लाईन असेल तुळाभाराची जी मागे जाऊन तुळाभारला जाते. सुंदर नियोजन यावर्षी केलेलं आहे. मित्रांनो, जत्रेला आल्यानंतर मी तुम्हाला एक ॲडवाईस करीन. या ठिकाणी मुख दर्शन प्रवेशद्वार आहे अगदी मंदिराच्या बाजूला. तुम्हाला इथून जरी तुम्ही गेलात तरी तुम्हाला देवी दिसणार आहे आणि तुम्ही या मुखदर्शनाने गेला तरी तुम्हाला देवी दिसणार आहे. वर देखील तुम्ही नारळ ठेवू शकता, गेल्या वर्षी आम्ही ठेवलेले, पण मी माझ्या फॅमिलीला जर दर्शनाला घेऊन जायचं असेल तर या मुखदर्शन प्रवेशद्वाराने नेतो. याला इथे गर्दी नसते, बरीच गर्दी म्हणजे अजिबात गर्दी नसते. तुम्ही आरामात इथून वर जाऊ शकता. वर जाणार फर्स्ट फ्लोअरला तुम्ही देवीचं दर्शन घेणार आणि तसेच मग तुम्ही रिटर्न येणार. तर या लाईनचा वापर तुम्ही करू शकता आणि अशा जवळजवळ दहा लाईनीची व्यवस्था प्रत्येक ठिकाणी केलेली आहे. तर तुम्ही नक्कीच तुमचं या वर्षीचं दर्शन नक्कीच सुलभ होईल, लवकर होईल अशी आपण देवी चरणी प्रार्थना करूया. आणि तशी उपाययोजना या आंगणे कुटुंबियांनी सर्वांसाठी केलेली आहे. टोटल दहा लाईन व्यवस्था plus V I P line व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. कणकवली असेल, Malvan दिशा असेल, सगळीकडनं व्यवस्था केलेली आहे. सो नक्की या आणि देवीचं दर्शन लवकरात लवकर घ्या. तर मित्रांनो आपण मंदिराच्या बरोबर समोर आहोत. जसं मगाशी बघितलं की इकडे व्ही I P gate आहे आणि बरोबर त्याच्या समोर या ठिकाणी ब्लर होतोय जरा, पाटकर मालवणी खाजा व लाडू यांचा आपण कुठला व्हिडिओ बनवलेला तुम्हाला माहिती आहे का? तर आपण यांचा दिवाळीमध्ये जे फराळ बनवतात त्याचा व्हिडिओ बनवलेला आणि ते देखील या ठिकाणी दुकान घेऊन आहे. नमस्कार शुभम दादा, स्वागत आहे तुमचं Malvani Life युट्यूब चॅनलमध्ये.
नमस्कार.
काय काय आणलंय आपण यावर्षी दुकानात?
आपला दरवर्षी जत्रेतलो प्रसाद म्हणजे आपला मालवणी खाजा.
अच्छा, खाजा,
तर मालवणी खाजा स्पेशल पाटकरांचं.
ओके,
त्याच्यावर सगळ्या प्रकारचे आपल्याकडे लाडू आहेत.
बरोबर,
शेव खडक्या शेंगदाणापासून ते आपले <clears throat> पारंपरिक काळ्या तिळाचे लाडू, तिळाचे लाडू, त्यानंतर मग उकड्या तांदळाचे लाडू आहेत, मेथी लाडू आहेत, शेंगदाणा कूट, चना पिठाचे लाडू आहेत, चुरमुरा लाडू, बंगाली खाजा, चिरोटे, म्हणजे आपला मालवणी मेवा आपण जो म्हणतो स्वीट्स मधला तो सगळा ए टू झेड आपल्याकडे.
अच्छा, अरे वा, नक्कीच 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 नक्कीच. तर हे दरवर्षी दुकान बरोबर याच लोकेशनला असतं की याच वर्षी आहे?
नाही नाही, ह्याच लोकेशनला आपण जवळ आठ ते नऊ वर्ष आपलं दुकान आहे.
याच लोकेशनला आपलं. Okay, first class. तुम्हाला शुभेच्छा.
Thank you.
तर हे सगळे प्रोडक्ट आहेत, नक्की खरेदी करा आणि एकदम बेस्ट प्रोडक्ट आहेत. आपलं दुकान आता स्वस्त आहे. गावठी प्रोडक्ट्स वाले अक्षय नेहरूकर या ठिकाणी आले.
आला दादा आला.
गावठी प्रोडक्टचे नंबर सांग गावठी प्रोडक्टसाठी.
Triple nine triple six two one six five.
आणि कुठले कुठले प्रोडक्ट आहेत आपल्याकडे?
गावठी बाजारात तुमका जे कोकणी बाजारात बघूक मिळतात ना, असे सगळे प्रोडक्ट आपल्याकडे अवेलेबल, पन्नास पेक्षा जास्त प्रोडक्ट अवेलेबल असतात.
Super. Online all over Maharashtra कुठेही मागू शकता तुम्ही.
कुठेही कुठेही, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा, कर्नाटक दिल्लीपर्यंत जातात.
ओके, ऑल ओव्हर इंडिया म्हणायला हरकत नाही.
India, all over India.
जबरदस्त. तर आपलं इथे दुकान स्वस्त आहे. अमोल सावंत, दुकानाला नजर लागू नये म्हणून अमोल सावंतचा फोटो पहिला लावला इथे आणि मागे आपला फोटो लावलेला आहे. अक्षय नेरुरकर आहे, ऋत्विक दुरिया, सगळ्यांचे आहेत ना. जरा हे लाव, यावर्षी नवीन आकर्षण आणलेलं आहे आपण.
तर तुम्ही उत्तम क्वालिटी आणि कम्फर्टेबल टी शर्ट्सच्या शोधात आहात का?
वा,
तर वस्त्रकला ब्रँड तुमच्यासाठीच आहे. उत्तम आणि आरामदायी गुणवत्ता प्रत्येकाच्या डिमांड्स प्रमाणे आपल्याला मिळतील कस्टमाइज टी शर्ट्स.
क्या बात आहे. मंदार शेट्टे आणि विराज बेट्टे नाही आहे.
भजनप्रेमी, चाय लवर, कोकणकर, बाप्पा लवर आणि निसर्गप्रेमी म्हणजेच अगदी प्रत्येकासाठी इथे कस्टमाइज टी शर्ट्स मिळतील.
याशिवाय आमच्याकडे मिळतील तुमच्या व्यवसायासाठी, तुमच्या टीमसाठी उत्तम क्वालिटीची कॉलर टी शर्ट सुद्धा, तेही अगदी घरपोच.
आता थांबूया इकडे. आपल्या बरोबर कडू साहेब आहेत. कडू, हे जर T shirt all over India मागवायचे असतील तर तुझा नंबर काय?
आपला contact number eight triple nine three zero seven five one seven.
Okay, so आपण बरेच व्हिडिओ बनवलेले आहेत, आपल्या चॅनलवर आहेत, नक्की संपर्क करा. वस्त्रकलाला, नाही तर मी कलास्त्र बोलायचं, सगळे आपल्या मित्र परिवारात असल्यामुळे सगळ्यांची नाव.
बरं लकी दादा, तू एवढी मेहनत घेऊन इकडे आलास, मराठी उद्योजकांना, कोकणातील युवा ही मुलं आहेत जी कामं करतायत त्यांना पुढे आणायचं काम करतोय.
हा
इतक्या लवकर आता तू आलायस आणि व्हिडिओ हा तुझा आज रात्री तू एडिट करून सकाळीच अपलोड करणार का?
बरोबर का तर लोक इथे यावी आणि लोकांनी हे सगळं अनुभव.
येस, आणि हे तुझं हे तुझं सगळ्यांना आवडतं, हे वागणं.
Thank you thank you so much thank you. माझा पोरगा बिचारा दमलाय. बाबू चल निघूया आता, परतीच्या प्रवासाला काय काय मिळतं ते बघूया. तर आता सगळीकडे लाइटिंग झालेली आहे, लाईटी लागलेल्या आहेत. आपण परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत आणि इथे एक आपल्या मित्राने आणखीन एक दुकान थाटलंय, ते आपण बघूया आणि पुढे व्हिडिओ संपूया. सो इथे थांबूया. इथे आहे कोकोनट मास्टर, मालवणी सुप्रसिद्ध नारळ खोबरा वडी. बरेचसे प्रोडक्ट आहेत, मी तुम्हाला दाखवतो कोकोनट मास्टरचा. आपण जेव्हा मालवणवरनं येत असतो तर मंदिराच्या थोडं अगोदर कोकोनट मास्टर आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Malvanilife यूट्यूब चॅनलमध्ये.
नमस्कार नमस्कार.
आपण काय काय प्रोडक्ट घेऊन आलो आहोत आता?
कोकोनट ऑइल आहे, बर्फीचे आपल्याकडे चार प्रकार आहेत, क्राफ्ट आहेत, खोबरा किस आहे, हे सगळे प्रोडक्ट आहे.
अच्छा, ओके. तर आपल्या शॉपमध्ये मिळणारे सगळे प्रोडक्ट आपण आणलेले आहेत
हो हो, जे जेवढे आम्ही मॅन्युफॅक्चरिंग करतो तेवढे प्रोडक्ट आणलेले आहेत.
नक्कीच. आणि हे जर प्रोडक्ट तुम्हाला विकत घ्यायचे असेल तर ऑल ओव्हर इंडिया आपण डिलिव्हरी देतो.
ऑल ओव्हर इंडिया वेबसाईटवरून कॉन्टॅक्ट करून वेबसाईटला ऑर्डर टाकू शकता आणि तिथून ऑर्डर करू शकता.
येस, नक्कीच. हा नंबर आहे, या नंबरवर कॉन्टॅक्ट तुम्ही करू शकता. Thank you so much आणि तुला शुभेच्छा.
Okay, thank you thank you. तुम्ही आल्याबद्दल पण thank you. <laughs>
तर मित्रांनो, सर्व गोष्टी आटपून आपण घरी आलो. उद्या सकाळी म्हणजे नऊ फेब्रुवारीला अर्ली मॉर्निंग सकाळी तीन वाजल्यापासनं दर्शनाला सुरुवात होते. रात्री बाराच्या नंतर आंगणे कुटुंबीय एकत्रित देवळात येतात आंघोळ पांघोळ करून आणि मग देवीला शालांकृत केलं जातं, मग त्यांची आरती असते आणि त्याच्यानंतर मग दर्शनाला सुरुवात होते. तर साधारण तीन ते साडेतीन या कालावधीमध्ये दर्शनाला सुरुवात होते. आता उद्या लाखोंच्या संख्येमध्ये भाविक त्या ठिकाणी येणार आणि दर्शन घेणार. त्यासाठी आपलं सिंधुदुर्गातलं जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन सज्ज झालेलं आहे. सर्व खांद्याला खांदा लावून काम करायला सज्ज झालेले आहेत. खूप धमाल असते या जत्रेमध्ये. तुम्हाला जर अनुभव घे घ्यायचा असेल तर नक्की या जत्रेला हजर राहा. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.